सर्व उपस्थित पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. आज पत्रकार परिषद घेण्याचा या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही तुमच्या समोर आलो आहे. श्री महालक्ष्मी ग्रुप तोपिनकट्टी यांच्या वतीनं गेल्या 30 वर्षामध्ये विविध काहीतरी कार्यक्रम आम्ही तालुक्याच्या दृष्टिकोनातून करत आलो आहे आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून यावर्षी नवीन वर्षाच्या या पहिल्या आठवड्यामध्ये khanapur तालुक्यातील समस्त जनतेला त्याचा फायदा व्हावा, लोकांच्यापर्यंत सरकारी योजना विविध खात्यातून काय काय मिळतात, कुठं अर्ज केल्यानंतर काय मिळतंय हे अजूनही आमच्या लोकांपर्यंत माहिती पोचलेली नाही आणि ती माहिती पोचवण्यासाठी आणि योजनांचा लाभ मिळवण्यासाठी विविध खात्यातून ज्या ज्या योजना आहेत त्या योजना एका छताखाली प्रत्येक खात्यामार्फत म्हणजे डिपार्टमेंटमार्फत त्या अधिकाऱ्यांना घेऊन एकाच ठिकाणी ती माहिती उपलब्ध व्हावी असा एक उद्देश ठेवून महालक्ष्मी ग्रुपनं सरकारी योजनांचे प्रदर्शन म्हणून एक कार्यक्रम आम्ही ठेवायचं प्लॅन केलेला आहे. आणि फक्त सरकारी योजना म्हटल्यानंतर लोकांना ते जरासं उठाव दिसत नाही, आल्यानंतर आणखी जादा माहिती मिळावी म्हणून त्याचबरोबर आमचा तालुका हा कृषी प्रधान आहे. बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं शेती करणारे आमचे रयत बांधव आहेत, त्यांना कृषीविषयक माहिती मिळावी म्हणून कृषी प्रदर्शन आणि आमच्या तालुक्यामध्ये वेगवेगळे धंदे करण्यासाठी सुद्धा उपलब्ध इथं तशा पद्धतीची व्यवस्था आहे khanapurमध्ये, परंतु उद्योगामध्ये पुढे येत नाहीत. त्याच्यामुळं बेकारी, अनएम्प्लॉयमेंट म्हणतो आपण, ते वाढलेलं आहे. त्यांनासुद्धा मार्गदर्शन करण्यासाठी एक विशेष तज्ज्ञ, उद्योगविषयक माहिती देणारे तज्ज्ञ म्हणून आम्ही बोलवणार आहोत. हे सगळं एका छताखाली शांतिनिकेतन पब्लिक स्कूलच्या प्रांगणामध्ये होत असताना तारीख ठरवलेली आहे 6 सोमवार तारीख 6 जानेवारी 2025 पासून सुरुवात होऊन बुधवारी 8 तारखेपर्यंत हे प्रदर्शन चालणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन शांतिनिकेतन पब्लिक स्कूलच्या प्रांगणात होत असताना आपल्या या भागाचे खासदार श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी साहेब यांना आमंत्रण केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही अन्न आणि पुरवठा मंत्री केंद्राचे प्रल्हाद जोशीजी साहेब यांना आवाहन केलेलं आहे. <clears throat> त्याचबरोबर बेळगावचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर साहेबांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर राज्यसभा सदस्य इराणा कडाडी साहेब आणि इतर म्हणण्यापेक्षा सरकारी योजना समजून सांगण्यासाठी जिल्हाधिकारींना सुद्धा आम्ही कळवलेलं आहे आणि त्यांनी यायचं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर CEO ZP Rahul Shinde हे सुद्धा येतो म्हणून सांगितलेलं आहे आणि त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत तो त्या दिवशी पहिल्या दिवशीचा उद्घाटन कार्यक्रम म्हणून, संध्याकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून त्या ठिकाणी ठेवलेला आहे. दुसऱ्या दिवशी सुद्धा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये उद्योग या ठिकाणी <clears throat> khanapurमध्ये उदाहरणार्थ फूड प्रोसेसिंग म्हणतो आपण, इथं जास्तीत जास्त आंबे पिकवले जातात, भात पिकवलं जात आहे, ऊस तर आहेच, इथं फॅक्टरी आहे, परंतु इतर पॅडी म्हणतो आपण की राईस मिल वगैरे नाही आहे. ह्याविषयी किंवा मध इथं जमा करण्याची एक मध भरपूर आहे आमचं फॉरेस्टमध्ये, ते कसं जमा करून कुठं द्यायचं <clears throat> ह्याच्याबद्दल सुद्धा माहिती नाही आहे. अशी माहिती देणारे तज्ज्ञ आम्ही आम्ही बोलवलेलं आहे. त्यांचं एक एक तासाचं लेक्चर होणार आहे आणि त्याच्यामुळे जे काय उद्योगामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांना त्याच्याबद्दल त्याचा फायदा होईल असा एक उद्देश आहे. प्लस संध्याकाळी आमच्या शाळेच्या समोर आहे म्हटल्यानंतर आम्ही गॅदरिंग ठेवलेलं आहे, स्नेहसंमेलन. ते संध्याकाळी 3 वाजता गॅदरिंग आहे, त्याच्यामुळं मनोरंजनाचे कार्यक्रम होतील. दुसऱ्या दिवशीसुद्धा गॅदरिंग आहे, तिथं मनोरंजनाचा कार्यक्रम होईल. प्लस हे सगळं म्हणजे एकंदरीत संपूर्ण तालुक्यातील लोकांनी इथं येऊन त्याचा फायदा घ्यायचा आहे. चांगल्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत. बऱ्याच लोकांना निगम मंडळामध्ये कुठं अर्ज करावा, उदाहरणार्थ मराठा निगम झाला आहे, परंतु बरेच लोक अर्जच करत नाही. तिथं काय मिळतंय काय, एकूण 75 निगम आहेत. 75 निगममध्ये अर्ज केल्यानंतर 75 तरी कमीत कमी लोकांना, आमच्या तालुक्यातील लोकांना गंगा कल्याण योजना मिळू शकते. 75 लोकांना काय सांगा एक उद्योगासाठी कर्ज मिळू शकते 2-2 लाख रुपये सबसिडीवरती. बऱ्याच लोकांना माहीत नाही. ही सगळी माहिती तिथं ह्याच्यामध्ये असं सांगा डिजिटल काय म्हणतो आपण, डिजिटल ह्याच्यामध्ये ती माहिती प्रत्येक डिपार्टमेंटमधून सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं आहे. तहसीलदार ऑफिसमधून येणार आहेत, जिल्हा पंचायतमधून येणार आहेत, ग्रामपंचायतमधून येणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेचा अर्ज कसा करायचा माहीत नाही. आता आपणाला माहीत असावं की करंटचा प्रॉब्लेम आहे बऱ्याच ठिकाणी. बऱ्याच शेतकऱ्यांना अजून त्यांच्या बोरना कनेक्शन नाही आहे. आता सोलार पंपसेट सबसिडीवरती काढलेला आहे, ती योजनाच माहीत नाही कोणाला. किती लोकांनी घ्या, 3 HPचा जर पंप असेल, उदाहरण सांगायला मी एक उदाहरण, 3 HPचा जर पंप असेल तर त्याला फक्त 45,000 भरायचं. 45,000 भरला की सगळं कनेक्शन, बोर हे सगळं करून देतात. ही योजना KEB मध्ये आले, त्याच्यामध्ये 40% स्टेट गव्हर्नमेंटचा फंड सबसिडी मिळते, 50% सेंट्रल गव्हर्नमेंटचं मिळत आहे. बऱ्याच लोकांना माहीत नाही, कनेक्शन नाही, आमच्या घरात पाणी येत नाही आणि विनाकारण आम्ही काय सांगा त्याच्यामध्ये त्रास खात असतोय. कितीही लोकांनी घेतलं तरी ते काय सांगा गव्हर्नमेंट द्यायला तयार आहे सोलार एनर्जी. अशा वेगवेगळ्या योजना आहेत, भरपूर अशा योजना आहेत. त्या सगळ्या योजनांचं प्रत्येक डिपार्टमेंट, ॲग्रिकल्चर खात्यामध्ये बी बियाणं फ्री मिळतात, यंत्र फ्री मिळतात, त्याच्यानंतर आपलं ड्रीप इरिगेशनसाठी सरकारकडून पाईप मिळतात. बरेच लोक काय करतात सांगा, ज्यांना माहीत आहे तेच लोक येऊन येऊन त्याचा फायदा घेत असतात. सामान्य लोकांना ते जाऊन पोचत नाही, दुर्गम भागामध्ये जाऊन पोचत नाही. आणि म्हणून आम्ही ते <clears throat> सगळ्या लोकांना त्या दिवशी येण्यासाठी आणण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे. त्या वेगवेगळ्या माध्यमातून, मग ते स्त्री शक्ती असतील, स्वसहाय्यक असतील, स्वसहाय्यक संघ वगैरे आहेत, पैसे कलेक्ट करतात, धंदा नाही, फक्तच काय सांगा बँकिंग बिझनेस करतात आणि खाली बसतात. त्याच्यापेक्षा त्यांनासुद्धा कुठल्या पद्धतीनं उद्योग करता येईल ही सुद्धा माहिती या मेळाव्याच्या माध्यमातून मिळणार आहे. असा एक मोठा उद्देश ठेवून हे प्रदर्शन आणि मेळावा, मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी त्या दिवशी आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यासाठी सर्वांनी यावं आणि या प्रदर्शनाचा त्याचबरोबर मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर कृषी शेती, आता आपण म्हणतोय की ऊस वगैरे लागवड कशी करायची, त्याच्यासाठी कृषी तज्ज्ञ माहिती देणारी माणसंसुद्धा आम्ही बोलवलेले आहेत. असा भरपूर अशा गोष्टी या 3 दिवसामध्ये माहिती मिळणार आहे. याचा लाभ आपण करून घ्यावा असं मी या ठिकाणी विनंती करतो. की 7 तारखेला आरोग्य शिबिरसुद्धा, म्हणजे लोक येणार आहेत दुर्गम भागातून. शाळेमध्ये भरपूर जागा आहे, व्यवस्था आहे, त्याच्यामुळे आरोग्य शिबिरसुद्धा 7 तारखेला ठेवलेलं आहे. आरोग्य शिबिर सरकारी आमचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल आणि KLEच्या मार्फत आरोग्य शिबिर.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर khanapur तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.